होऊ घातलेल्या Ratnagiri जिल्हा परिषद आणि PanchayatSamiti निवडणुकीसाठी आपण ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आणि परवाच पत्रकार परिषद जी महायुतीची झाली त्याच्यात पालकमंत्री असं म्हणाले की आम्हाला राष्ट्रवादीचा कटू अनुभव आहे, तर तसं मुळीच नाही आहे. ज्या दिवशी महायुतीची चौदा तारखेला जेव्हा घोषणा झाली तेव्हा मी पालकमंत्री महोदयांबरोबर होतो. त्यावेळेला दोन सीट पालकमंत्री महोदय देतो असं मला म्हणाले होते आणि त्यातली एक सीट आहे ती संध्याकाळीच त्यांनी त्याचा फॉर्म शिंदे गटाकडून भरला आणि दुसरी सीट आहे ती आमच्यावर आम आम्हाला त्यांनी सोडलीच नाही, त्यामुळे आम्ही आदल्या दिवशी शून्य झालो. तरी मी काही प्रमुख पदाधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांना सांगितलं की पालकमंत्र्यांना माझा निरोप पोचवा की आम्ही दोन सीट घेऊन महायुतीमध्ये लढायला तयार आहोत, जर का तुम्ही आम्हाला देणारी एक सीट भरली तर मग आम्हाला काय देणार? मग आम्हाला असं कळलं की आम्ही आदल्या दिवशी शून्य झालो, म्हणजे आम्हाला सीटच मिळणार नाही आहे. मग आम्ही ठरवलं की पक्ष म्हणून आपण लढलं पाहिजे, निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. आणि मग आम्ही दुसऱ्या दिवशी फॉर्म भरला. दुसऱ्या दिवशी पत्रकार पत्रकारांनी पालकमंत्री महोदयांना प्रश्न विचारला की जर का महायुती काल तुम्ही डिक्लेअर केलं तर आज तुमच्या डिस्प्लेवर सकाळी अकरा वाजता दोनच चिन्ह कशी, तिसरं चिन्ह का नाही आहे? मुळातच आम्ही साडेबारा वाजता डिक्लेअर केलं की आम्ही महायुतीमध्ये लढणार नाही आहे. त्यामुळे आदल्या दिवशीच त्यांचं ठरलं असेल कदाचित की राष्ट्रवादीला ह्याच्यात घ्यायचं नाही, कारण आम्हाला त्यांनी आदल्या दिवशी शून्य केलं होतं. त्यामुळे आम्ही इलेक्शनला सामोरे गेलो. आणि खरं तर माझं त्यांच्यावर राग किंवा त्यांच्याबद्दल तक्रार नाही आहे. त्यांच्या शहरातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांचा गैरसमज करून दिला गेला असेल, त्यामुळे आम्हाला सीट मिळाली नसेल. परंतु त्यांनीही सहा नंबरमध्ये किंवा तेरा नंबरमध्ये बाहेरून आणूनच उमेदवार उभे केले आणि तेही निवडून आले. तिथं ते ॲडजस्ट करू शकले असते, तर ती त्यांनी केली नाही, त्यामुळे महायुती झाली नाही. आणि खरं तर त्यांनी तुम्हाला सांगितलं की आम्हाला राष्ट्रवादीचा कटू अनुभव आहे, तर कटू अनुभव खरं तर आम्हाला त्यांच्याकडून आला आहे. कारण ह्या कुठच्याही प्रोसेसमध्ये ते आमच्या जिल्हाध्यक्षाजी बाबाजीराव जाधव साहेबांशी बोलले नाहीत, आमचे संगमेश्वर चिपळूणचे आमदार शेखरजी निकम त्यांच्यावर बोलले नाहीत, तटकरे साहेबांशी बोलले नाहीत. तसंच ह्या इलेक्शनला कोणाशी चर्चा नाही. आणि जर का ते म्हणत होते की शेखरदादा निकम त्यांच्यावर बोलले, तर त्याही वेळेला Ratnagiri ची चर्चा त्यांच्या त्यांना करता आली असती. त्यामुळे ह्या सगळ्या सगळ्या इलेक्शन प्रोसेसचा उभं घेऊन मी ॲडव्होकेट BuntyVanju तालुकाध्यक्ष आहे राष्ट्रवादीचा आणि ॲडव्होकेट राकेश आमरे शहराध्यक्ष आहेत. तर आम्ही आज तुमच्या मार्फतच असं इथे सांगतो की आम्ही ह्याला कंटाळून आम्ही आता पक्षाच्या पदाचा राजीनामा देत आहोत आज. त्यामुळे ह्याच्या पुढच्या महायुतीच्या जिल्हा परिषद PanchayatSamiti निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करू, आम्ही इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये कुठेही नाही आहोत.